Good morning. आता बघा मी आहे ना घावणं घेतलंय करायला. लाईट पण गेली आहे. आम्हाला निवद दाखवायचं देवाला. हे बघा असं घावणं करायचं. फर्स्ट टाइमच आहे बरं का भावांनो बहिणींनो, पण जमलं. ट्राय ट्राय केलं पण फेल नाही गेलं. तर घावणं एवढं करायचंय, एवढं झालेलं आहे. लाईटीची वाट बघत होते. देवाला आता निवद दाखवायचंय. तुमचं झाला का चाय नाश्ता? माझा पण झालेला आहे चाय नाश्ता. आता म्हणलं घावणं करायचं पहिले, देवाला निवद दाखवायचं, मग तिथून पुढं स्वयंपाक करायचा आहे. कसं काय झालं घावणं हे नक्कीच सांगा. हे बघा हे तुटलं बरं का, आता तुटलं हे, बाकी सगळे घावणे चांगले झाले. फर्स्ट टाइम आहे ते भावांनो बहिणींनो, पण चांगले झाले. मी कधीच केलं नव्हतं याच्या आधी. कसं काय झालं ते नक्कीच सांगा. काय रे, हा ब्लॉक काढायच्या टायमालाच आहे ना नुसता बडबड करतो. यश आला आपल्या घावण्याला, केलं पण फेल नाही गेलं. मला तर हे धाकधूक वाटत होतं, भीती वाटत होती, म्हणलं होतं का नाही होत. एवढं आवडीने तर करायला घेतलंय. तर चिटकलं बरं का, झालंय चांगलं. हे तुटलं, बाकीचे चांगले झाले घावणं. एवढं तेवढं तुटणारच, फर्स्ट टाइमच आहे. आता जायचंय शेतावर निवद दाखवायला. आता हे जातील रियांश, त्याचा पप्पा, हे दोघं जण जातील निवद करायला. मी कारण आता घरातलं उरकून अजून स्वयंपाक करायचा मला. स्वयंपाक पण काय झालेला नाहीये. लाईट पण नाही का मला ब्लॉक काढायचा होता. अर्धे निम्मी माझी घावणी झाली. म्हणजे लाईटीच्या काय लाईट काय लवकर यायची नाही, म्हणे घ्यावा ब्लॉक करून. चटका पण भाजला मला. घावण्यासोबत आहे ना भावांनो बहिणींनो, कोणी कोणी चिकनचा रस्सा खाल्लाय घावण्यासोबत, एकदा खाऊन बघा कसलं भारी लागतंय. घावणं आणि चिकन पाहिजे आणि गावरान कोंबडीसोबत तर नादच नाही करायचा. कोणी कोणी असं खाल्लंय ते नक्कीच सांगा बरं का. एक नंबर लागतंय, खाऊन बघा एकदा. हे असं टाकायचं.
हे ना, ए, शांत बस ना. नुसतं मदत मदत करतो कॅमेरा चालू केल्यावर. ऐक.